केस खूप गळत असतील, अगदी तुमचे केस पातळ हो-, होत असतील तर आजचा व्हिडिओ हा अगदी तुमच्यासाठी आहे, कारण की हा खूप सोपा उपाय आहे तुमच्यासाठी. तर आज हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. हा एक रेमेडी आहे, तुम्ही केस एक महिन्यामध्ये तुमचे केस लांब करू शकता. तर हा सोपी उपाय आहे, तुम्ही महिनाभर करून बघा. फक्त तुम्हाला वाढ नाही झाली असती तर मला सांगा, माझा व्हिडिओ बघू नका. तुम्हाला थोडंसंही फरक पडला असेल तर मला नक्की कमेंट डाऊन मध्ये सांगा, कारण की हा खूप सोपा उपाय आहे. तर आजकालचा आहार असं झालेला आहे की आम्हाला पूर्णपणे पोषण भेटत नाही आमच्या शरीरामध्ये, सगळं केमिकल झालेलं आहे सगळ्या आहारामध्ये, तर आम्हाला पुरेशे प्रमाणात भेटत नाहीये काही पण, तरी पण आम्ही केमिकल प्रोडक्ट कडेच जास्त म्हणजे जात आहे, आम्ही नॅचरल यूज करत नाहीये. आज तुम्हाला मी नॅचरल सांगणार आहे, घरातल्या घरात आप-, अगदी सोप्या पद्धतीने आपल्या केसाला ग्रो करू शकतो आणि डेन्सिटी देऊ शकतो. काही जास्त तुम्हाला इंग्रेडियंट सांगणार नाहीये आणि जास्त युट्यूबर सा-, युट्यूबर जसं सांगते तसं मी तुम्हाला काही सांगणार नाहीये. आणि मला फरक भेटलेला आहे, तर बघू शकता माझे केस तुम्ही. तर माझे केस खूप म्हणजे खूप हे झालेले आहेत, आता खराब झालेले आहेत, कारण खूप प्रदूषण, मी बरेच दिवस झाले केस धुतलेले नाहीये, चार दिवस झालं. तर मी म्हणलं आज तुमच्यासोबत शेअर करावे. हा ह्याला इग्नोर करा, हा नख लागलेला आहे. तर न-, सगळ्यात पहिले तर नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या खूप चांगली गंमत घेऊन आलेली आहे, जास्त नाही बोलायचं.
आज तुम्हाला मी खूप.
तर चला सुरुवात करूया. तर मी आज तुमच्यासोबत Flaxseeds gel, आम्ही त्याला जवस देखील म्हणतो आपल्या भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये. तर आपण जास्त इंग्लिश नाही झाकायची, आपल्याला फक्त डा-, मराठीच बोलायचे आहे. तर मी Flaxseeds gel यूज केलेलं आहे, म्हणजे बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं होतं Flaxseeds gel, जवसाचं पाणी तुम्ही जवस खाऊ शकता, रात्रभर पाण्यात एक चम्मच भिजत ठेवून सकाळी खाऊ शकता. त्याच्यामध्ये खूप खूप ओमेगा थ्री फॅटी ऍसिड असतं. आपण ते काही खात नाही, आपण केमिकल प्रोडक्ट यूज करतो आजकाल आणि केमिकल प्र-, खातो जे आपण चांगलं व्यवस्थित खात नाहीये, ब-, बाहेरचं बाहेरचं जास्त खातो, त्याच्यामुळे आपल्याला केसाची वाढ कमी होती आणि केस खूप तुटतात. त्याच्यामुळे तुमच्या आहाराबद्दल म्हणजे तुमच्या आहाराकडे चांगलं लक्ष द्या, त्याच्यामुळे तुमचे केस तिथूनच आधी सुधारतील. पहिले तुमच्या बॉडीमध्ये काय प्रॉब्लेम, पाणी खूप सारा पाणी प्या तुम्ही, सगळ्यात महत्वाची टिप आहे तुमच्यासाठी, कारण की पाणी पिणं खूप गरजेचं आहे. मिनरल तयार व्हायला पाहिजे आपल्या बॉडीमध्ये, तर हा खूप खूप गरजेचा आहे पाणी पिणे. आणि तुम्ही दिवसात एक सीझनल फ्रूट खाऊ शकता जे तुमच्या बॉडीमध्ये रक्त चालना चांगलं करू शकते आणि तुमच्या केसांची वाढ होऊ शकते आणि तुमच्या स्किनवरती चांगलं ग्लो येऊ शकते. तर तुम्ही केमिकल प्रोडक्ट न यूज करता तुम्ही तुमच्या खानपानवर थोडंसं लक्ष दिलं तर तुमची हेअर ग्रोथ निश्चित हो तिथूनच सुरुवात होणार आहे. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर हा मी Flaxseeds gel बनवलेला आहे, जवसाचं पाणी आहे, तुम्ही जवसाची चटणी देखील खाऊ शकता, खूप छान लागते. तर मी आज यूज करणार आहे माझ्या केसांसाठी. तर मी तुम्हाला Flaxseeds gel कसं बनवायचं आहे ते पण दाखवणार आहे. तर बघा चला कसं बनवणार आहे. तर बघू शकता, ज्यांना माहिती नसेल जवस काय असतं तर हा जवस असतो. तर किराणा स्टोर तुमच्या घरी नसेल तर किराणा स्टोर वर सुद्धा भेटतील तुम्हाला आणि ऑनलाईन सुद्धा भेटतील हे. तर याचं जेल तयार करणार आहे आम्ही. तर मी इथं पाणी घेतलेलं आहे, तर मी इथं पिण्याचं पाणी घेतलेलं आहे, तुम्ही दुसरं पाणी घेऊ नका प्लीज, कारण की आम्ही केसांना यूज करत आहे. तर मी इथं दोन चमच हे टाकलेलं आहे, Flaxseeds टाकलेलं आहे, त्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी थोडासा ॲलोवेरा ॲड केलेला आहे. तुम्हाला सूट होत होत नसेल ॲलोवेरा तर तुम्ही स्किप पण करू शकता, इथं काहीच प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला Flaxseeds जेलच तुम्हाला खूप उपयोग असणार आहे तुमच्या केसांसाठी. तर बघू शकता असं उकळ्या मारून द्यायचा आहे, हाय फ्लेमवर यूज उकळवायचा आहे ह्याला. तर मी हाय फ्लेमवर उकळत आहे. तुम्ही वाटलं तर ते थोडंसं मोठं भांडं घ्या, मी छोटं घेतलं होतं म्हणून ते उतरायला यायला लागलं होतं, बा खाली चालली होतं, त्याच्यामुळे चांगलं मिक्स करून घ्या, चांगलं उकळायला पाहिजे, त्याची जे पण पोटेन्शियल आहे ते पूर्ण पाण्यामध्ये यायला पाहिजे. तर चांगलं उकळून घेतल्यानंतर बघा असं उकळून घेतलेले आहे मी. ह्याला दहा ते पंधरा मिनिटं लागतील, थोडं पेशन्स ठेवा, लगेच नाही होणार आहे. तर उकळून झालेला आहे, माझं जेल रेडी झालेला आहे, बघू शकता घट्ट झालेला आहे. तर अशा प्रमाणात यायला पाहिजे जेल, तार बांधायला पाहिजे. तर माझं झालेलं आहे रेडी. तर मी याला गाळून लगेच गाळून घ्यायचं आहे गरम गरम, कारण थंड झाल्यानंतर हे खूप घट्ट होणार आहे, त्याच्यामुळे मी गरम गरमच गाळून घेणार आहे त्याला. तर बघू शकता मी मोठी चाळणी घेतलेली आहे, तुमच्याकडे चाळणी नसेल तर तुम्ही कापड देखील घेऊ शकता. आणि हे फेकायचं नाहीये, जे आम्ही Flaxseeds gel वर आलेलं आहे चाळणीमध्ये ते फेकून द्यायचं नाहीये, आपण स्किनसाठी यूज करू शकतो, त्याला ग्राइंड करून तुम्ही रोज स्किनला लावू शकता. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर असे झालेलं आहे माझं जेल. तर आपला Flaxseeds gel बनवून तयार झालेला आहे. तर आपण याला यूज करणार आहोत. तर खूप सोपं पद्धत आहे, तुम्ही अर्धा पाऊण तास ठेवू शकता, जास्त यूज जास्त वेळ ठेवायची गरज नाहीये. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही तीस मिनिटं सुद्धा लावू शकता.
तर तुमचे केस वन वॉश मध्ये मी तुम्हाला चॅलेंज करते की इतके मऊ होतील आणि इतके छान होतील, तुम्हाला कंडिशनरची गरज नाहीये. हा, तुम्हाला स्ट्रिक्टली सांगते, हे यूज करत असताना तुम्ही कंडिशनर अजिबात यूज करायचं नाहीये, कारण की कंडिशनर खूप केमिकल असते त्याच्यामध्ये. तर तुम्ही नॅचरल रेमेडी यूज करा, तुमच्या केसांना कंडिशनर यूज करायची अजिबात गरज नाहीये. मी जास्त बोलते तर चला मग मी अप्लाय करणार आहे. तर बघू शकता केसांचे चांगलं मुळांशी पूर्ण मुळापर्यंत जायला पाहिजे. थोडंसं गरम असतानाच लावा, कोमट कोमट असते वेळेसच लावा, कारण की ते पूर्ण केसांमध्ये जातो आणि मध्ये आतमध्ये पर्यंत पेनिट्रेट होतो तो. तर तुम्ही आठवड्यातून एक वेळा करू शकता. तुम तर बघू शकता मी कसं लाव लावत आहे. मी मधून मधून विसरून जाते काय बोलायचं आहे ते. तर बघू शकता चांगलं लावून घ्या मुळांशी, केसांच्या पूर्ण मुळाला अगोदर लावून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही हेअर लेंथला लावा. तुम्ही आठवड्यातून तुमचे केस जरा जास्त त्रासदायक असतील तर तुम्ही आठवड्यातून दोन वेळा लावू शकता. तुम्ही असं काही नाहीये हेअर वॉश हेअर ऑइलिंग केला असेल तर पण लावू शकता, त्याच्यावरती काहीच प्रॉब्लेम नाहीये. थोडासा आवाज येतो आहे कारण की असं सोसायटीमध्ये राहतो आम्ही की तिथं जास्त आवाज येतो, तर ते इग्नोर करा प्लीज माझ्यासाठी. तर बघू शकता, तर जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ऍसिड आणि व्हिटॅमिन ई देखील असतं याच्यामध्ये, तर खूप खूप गरजेचं आहे. आजकाल याचे टॅबलेट सुद्धा यायला लागलेत, तर आपण टॅबलेट काय घ्यायचं, आपल्या घरी जवळ भेटतो, दुकानामध्ये किराणा स्टोअर मध्ये जाऊन विचारा तुम्ही, तर याच्यामध्ये विचारून घेऊन येऊ शकता तुम्ही. त्याची चटणी देखील करून खाऊ शकता घरामध्ये, खूप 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 चांगलं असतं हे. तर याच्यामध्ये मी अलोवेरा ऍड केलेला आहे, तुम्ही स्किप पण करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. ते मिनरलसाठी आपल्या बॉडीमध्ये मिनरल कमी असतील आपल्या केसांसाठी, तर मी फक्त त्याच्यामुळे वापरलेला आहे. माझ्या मला अलोवेरा खूप आवडतं आणि माझ्या केसांना खूप सूट करतो, त्याच्यामुळे मी यूज केलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यूज करू नका, तसं काही नाही. तुम्हाला फक्त Flaxseeds जेलच खूप उपयोग असेल तुमच्या केसासाठी. तर मी पूर्ण लावून घेत आहे माझ्या केसांना. ज्यांनी व्हेजिटेरियन आहे त्यांनी ही यूज करू शकता, ज्यांनी नॉन व्हेजिटेरियन म्हणजे व्हेज नॉन व्हेज खात असेल तर त्यांनी अंडा देखील लावू शकता, हाच तुम्हाला परिणाम भेटतो त्याच्यामुळे.
तर छो-, छोटे छोटे सेक्शन घेऊन अप्लाय करा तुम्ही, केसांच्या मुळांपर्यंत झालेला आहे. तर आता पूर्ण हेअर लेंथला अप्लाय करून घ्या. तर बघू शकता माझे केस फ्रिजिनेस किती झालेला आहे माझ्या केसांवर. सगळ्यात पहिले तर तुम्ही खानपान चांगलं ठेवा तुमच्या शरीरामध्ये, पाणी भरपूर प्या. आता तरी समर चालू आहे, चालू झालेला आहे सध्या, गरम गरम होत आहे जास्त, तर चांगलं पाणी घ्या तुम्ही. तर बघू शकता पूर्ण मुळापर्यंत जायला पाहिजे. मला रिझल्ट चांगला भेटलेला आहे, तर तुम्ही नक्की यूज करून बघा तुमच्या केसांची डेन्सिटी कशी होती. फक्त तुम्ही फर्स्ट वॉशमध्येच यूज करून बघा. फर्स्ट वॉश केल्यानंतर तुम्हाला समजेल की काय रेमेडी आहे बाबा ही. आम्ही इतके दिवस आम्हाला माहीतच नव्हतं इतकं काय आहे याच्यामध्ये. तर तुम्ही खाऊ शकता, तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर तुमच्या केसाची वाढ बघा, कोणी पण रोखू शकणार नाही, इतकं चांगलं वाढ होतील तुमच्या केसाची. वाढ नाही तरी तुमचे केस गळती लवकर कमी होईल. तर तुम्ही फक्त एक महिना चॅलेंज आहे मला, माझं तुम्हाला, तर तुम्ही फक्त एक महिना यूज करून बघा, त्याच्यानंतर मला सांगा. नाही झालं तर माझा व्हिडिओ अजिबात बघू नका. हा चॅलेंज आहे माझा तुम्हाला. मी जास्त तुम्हाला काही यूज करायला नाही सांगत, सिंपल आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे. काही मोठी केमिकल यूज करून आपल्या केसांना वाढ द्यायची नाहीये, आपल्याला सिंपल आणि साध्या पद्धतीनं केस वाढवायचे आहेत. तर बघू शकता हे मास्क तुम्ही चेहऱ्याला देखील लावू शकता, तुम्ही स्टोअर करू शकता आठ दिवस रेफ्रिजरेटरमध्ये, काहीच प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही परत यूज करू शकता. तर त्याच्यामध्ये अलोवेरा टाकू नका, तुम्ही फक्त Flaxseeds gel यूज करू शकता आणि ते एक आठवडा टिकवू शकता आणि तुम्ही स्किनला देखील लावू शकता. खूप खूप चांगला परिणाम भेटणार तुमच्या स्किनला.
तर फ्रेंड्स, मी तुम्हाला केस धुतल्यानंतर त्याचा रिझल्ट दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ माझा थोडासाही तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलचा तुम्ही हिस्सा नसेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा, कारण खूप गरजेचं आहे. आम्ही एवढं मेहनत करून व्हिडिओ बनवतो आणि तुम्ही लाईक करे करत नाहीये, तसंच जातं तर आम्हाला खूप वाईट वाटतं. तर प्लीज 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 लाईक करून घ्या आणि शेअर पण करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत, ज्यांना केसांचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासोबत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तुम्हाला काय नक्की बघायचं आहे मला कमेंट डाऊनमध्ये जरूर लिहून सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye and take care.